सर्वप्रथम त्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात आणि पुढचं सूत्र मी सरचिटणीसांकडे.
मी संघ मानव सांगोर यांना विनंती करतो की त्यांनी पाटील सरांचा सत्कार करावा.
दोन.
10 मिनिटं सर बोलतील, त्याच्यानंतर प्रश्नोत्तर होते आणि मग कार्यक्रम संपेल.
आवाज रोलिंग रोलिंग.
ओके.
सगळ्या पत्रकार बांधवांना नमस्कार. आवाज येतोय ना?
नाही, पुढे जा. हा, पुढे जा.
सर्व पत्रकार बांधवांना जय शिवराय, नमस्कार. आज श्रमिक पत्रकार संघ पुणे आपल्या सर्व पत्रकारांना भेटण्यासाठी आम्ही आलो. तुम्ही खूप आम्हाला या आंदोलनाच्या काळात सगळ्यांना सहकार्य केलं, साथ दिली. तुमचे मराठा समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मनापासून मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आम्ही तुमचे आभारही मानतो. आमचा प्रश्न खूप वर्षापासून होता, त्याला वाचा फोडण्यासाठी आपण जमा.
बोलतोय.
पुढं सरकार पुढं सरकार. आता मराठा आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात होता. आंतरवालीपासून मुंबईपर्यंत जाईपर्यंत मुंबईच्या वेशीवरच मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न एका शब्दात समाज ओबीसी आरक्षण यामध्ये कुणबी असलेल्या 57 लाख 39 लाख वाटप केल्या, ज्या 39 लाख वाटप करा म्हणजे 54 लाख 57 लाख 54 लाख जरी धरले, एका एकाला 5 लाख दिले तरी 2 करोड मराठा आरक्षणामध्ये जातोय. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी गरीब सगळे सोयरे यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं याची व्याख्या आपण केली होती. की पिढ्याना पिढ्या पिढ्याना पिढ्या परंपरेनुसार लग्नाच्या सोयरीकी जुळतात ते सगळे सोयरे, त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या मराठा बांधवांची नोंद मिळाली त्याच नोंदीच्या आधारावर ते देण्यात यावं या मागणीसाठी मुंबईपर्यंत मराठा समाज लाखो करोडोच्या संख्येने गेला आणि सरकारनं राजपत्रित अध्यादेश 27 तारखेला 27 जानेवारीला मुंबईच्या वेशीवरच काढला. मुंबईत जाण्याचीही मराठ्यांना गरज नाही पडली. हा मराठा समाजासाठी आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांसाठी हा 70-75 वर्षातला पहिला मोठा कायदा आहे. आणि मराठ्यांच्या पोरांनी सांगितलं होतं की आम्ही शांततेत मुंबईला जाणार आणि येताना शांततेत आरक्षण घेऊनच येणार. कायद्याचा अध्यादेश झाला, अधिसूचना निघाल्या, म्हणजे आरक्षण घेऊन आले. आता येत्या 15 दिवसात त्याचं कायद्यात रूपांतर होईल आणि घराघरातल्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण मिळणार. हा मराठा समाजाचा प्रचंड मोठा विजय. त्याचबरोबर त्या दिवशी दिवाळी पण मराठा समाजानं गुलाल उधळून साजरी की महाराष्ट्रात महादिवाळी आणि आम्ही म्हणतो तसं करतो. या भारतात आणि महाराष्ट्रात पुन्हा अशी सभा झाली नसेल, प्रचंड मोठी विजय सभा त्यानंतर होणार. धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं असलं आपण विचारा.
प्रश्न असा आहे की मराठा आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारल्यापासून आंदोलनाबद्दलची माहिती तुम्ही सध्या वेगवेगळ्या माध्यमातून मांडत आलेला आहे, पण मनोजदादा पाटील हे नेतृत्व घडलं कसं त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं. त्यामुळे तुमचा प्रवास सुरुवातीचा कसा होता, तुम्ही कुठून आलात, तुमचं पार्श्वभूमी काय आहे, तुमचं शिक्षण काय झालं, यापूर्वी तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित होतात का, हा सगळा इतिहास थोडक्यात सांगा.
नाही, मी प्रथम मी नेतृत्व हातात नाही सगळ्यात अगोदर तिथंच माझ्या मराठा समाजानं मला स्वीकारलं. मला नेतृत्व नको होतं. मी पोरं बघत होतो, मला सोनं येत होतं की एका टक्क्यावर जर एखादा लेकरू उठलं तर त्याची वेदना किती, त्याला किती त्रास होतो. एखाद्या मुलीचा नवरा एखाद्या टक्क्यावर ते अधिकारी करायला त्यांची ते वेदना ऐकायला येतं. म्हणून नेतृत्व नको, आपण आंदोलन केलं पाहिजे, पण प्रामाणिक केलं पाहिजे. आपल्याला पुणे टाकण्याला लावला पाहिजे की दुकानदारी चालू केली, पैसे जमा करायला लागलं, कोणाच्या हातला फुकट देऊन खायला लागलं त्या मराठ्यांच्या नावाखाली, किंवा कोणाला काही पण कामं सांगायला लागला विनाकारण पैसा जमा करायला लावायचा, काही गरज नसताना. म्हणून आपण ह्या प्रकारात नाही पडायचं. पार्श्वभूमी सांगायचे ठरले तर मी एक शेतकऱ्यांच्या घरातला पोरगा आहे, कारण मला काय राजकीय वारसा फिरसा असली त्या गोष्टी नाही. मात्र वीस 22 वर्षापासून मी सारखा समाजाचं काम करतो. आधी तर मी मोकळ्या मनाने बोलायला लागलो, इतकं मोकळं मी पण बोलत नाही कधी, परंतु मला खरंच कसलाच वारसा नाही आणि हे तपासल्याशिवाय ज्यावेळेस ते येवल्याचा माणूस म्हणला ते पाचवी शिकलेला आहे, त्या दिवशी त्याच्या अगोदर ते सरकारनं शोधलं होतं की सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
पाटील, एक 2 मिनिट माईक फक्त जरा पुढे घेता का? ते आवाज अजिबात जात नाही, सगळं इको जातोय.
गुडघे बाजूचे
हा माईक पुढे पाहिजे.
तुम्ही इकडे जा.
हा पुढे घ्या.
खुर्ची खुर्ची इकडे. खुर्ची इकडे. हा माईक ठेवायचा का?
येतोय का? Hello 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 hello
खाली फार खाली वाकावं लागेल, एवढं खाली.
तुम्हाला हॅलो हा हा जमलं जमलं बरं. काय गाणे येऊच ना येऊ नाही माझ्यावर नाही नाही मग मानतात आधी 7 रात्री 6 रात्री झोपलेलो नाही, काही प्रॉब्लेम नाही ना मांडीवर घेतलं तर? हा मग सुई लागेल. मी 12वी शिकलेलो, परंतु विश्वास नव्हता सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. याचा अर्थ खूप शिकलेला पाहिजे. कारण 2-3 दिवस याच्यात झाले किती शिकलेला आहे. मला काय अशी पार्श्वभूमी नाहीये, फक्त मी जास्त पुस्तकं पण नाही वाचले, जे आहे ते तुमच्या समोर मांडतो. मी दैनंदिन जीवनात येणाऱ्या लोकांच्या अडचणी वाचल्या की याच्यावर तात्काळ पाहिजे. एखाद्या माणसाला नाही का आता भूक लागली तर त्याला आत्ता देणं गरजेचं, तात्काळ म्हणजे लगेच. एखाद्या अपघात झाला त्याला तात्काळ हॉस्पिटलला न्यायला पाहिजे. तात्काळ याचा अर्थ लगेच. तुम्ही 15 दिवस नेलं ते मरून जाणार.
तसं तात्काळ आम्ही शोधलं की आता याच्यावरती उपचार करायचा असेल तर आरक्षणा विषयावर इतका प्रचंड मोठा लढा उभा राहायला पाहिजे. आणि ते लढा उभा करण्यासाठी आम्ही गोदापट्ट्यातून अगोदर सुरुवात केली. 123 गाव 11 तालुक्यात आम्ही एकत्र केले आणि त्यांना सांगितलं 100% तुम्हाला बाहेर पडायला लागेल. एवढ्या वेळेस विश्वास ठेवा. समाजात एक असा नैराश्याचं वातावरण गेलं होतं की इतक्या ताकदीनं मराठा एकत्र आला, हा काय झालं नाही, आता एकटा काय करणार, एक तर मी बारीक दिसतो तरी माझ्याकडून बाहेर साठायला. पण एकत्र करून करून आम्ही लोकांना सांगितलं की एक वेळेस फक्त तुम्ही उभा राहा. मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा कसा कधी जात नाही आपण बघू. आणि गोदापट्ट्यातले 123 गाव उभा राहिले आणि 29 ऑगस्टला 2.5-3 लाख लोकांचा कार्यक्रम झाला. तिथून खरी युद्ध पूर्ण राज्यभर पसरलं.
आंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन सुरुवातीला तुमचं उपोषण सुरू होतं त्यावेळी जो हिंसाचार घडला किंवा तो लाठीमाराची घटना घडली वगैरे, तो या सगळ्या आंदोलनाचा टर्निंग पॉईंट ठरला असं म्हणता येईल का? कारण ज्या गतीनं आंदोलन आहे पुढे गेला आणि आज कुठल्या तरी अंतिम पर्यंत आलेला आहे.
कारण आपल्या आईचे बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉईंट किंवा आरक्षण आम्हाला इतकं पण महत्वाचं नव्हतं. कारण ते विषय काढला ना तर दादा ज्यांनी बघितलं त्यांनाच माहिती कसे मुंडक्यावरती पाय दिलेले होते, ते मार कसा होता, कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या, किती आई बहिणीचे डोके फुटले की ज्यांना घर सोडून कधी या कुठे गेल्या नव्हते, त्यांचे काहीचे पूर्ण नाकं तुटले होते, काहीचे कान अर्धे अर्धे तुटले होते, डोक्यात 34-34 टाके होते. हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं. अशा घरातल्या काही तिथं महिला तिथं का आल्या, त्या गोदापट्टा एक केला आणि त्यांना वाटलं भारत देशात आमरण उपोषणा इतकं शांततेचं आंदोलन असू शकत नाही, म्हणून ते त्यात सहभागी झाले आणि शांत बसलेले होते. मी खरं सांगत, मी बघा मी कधी खोटं सांगतो, खरं सांगतो, चूक असली ना तर आम्ही मान्यच करतो आमची चूक, कधी पण आजच नाही, मला काय देणं घेणं नाही, साजत जरी लागली तरी, पण आम्ही खरंच बोलतो. काही कारण नव्हतं. अगोदरच्या रात्री ते 400-500 पोलीस आहे, पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं 19 तारखेला की SP साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले. ते म्हणले 2.5-3 लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मॉब तिथं हरलेला होता. ते फक्त माझ्याकडे आले, ते म्हणले काही करा यांना फक्त शांत करा, नसता आमच्याकडे असून असून 2 ते 2,500 इथला कोर्स आहे, खूप काही होऊ शकतो. एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं. 2.5 ते 3 लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावर. आम्हाला जर धिंगाणा करायचाच असता तर त्या दिवशी आम्ही केला असता, कारण सगळे पोरच होते. इथं आंतरवली तिसऱ्या दिवशी आम्ही कसं काय धिंगाणा करणार? महिला आमच्या आई बहिणी तिथं बसलेल्या असताना 2-2 4-4 महिन्याचे लेकर सुद्धा ते थंडीत असते त्यांना तरी पण लेकर होते. एक माता माऊली तर अशी होती, ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती, ते 4 महिने वय असेल त्या मुलाचं. आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षात सुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरगं आहे, आणि ते पोरगं पूर्ण रक्ताने भिजलेलं होतं.
म्हणजे एवढं असं काय झालं होतं म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉईंट नाही म्हणणार. तो खूप डाग आहे मोठा. इतकं निर्दयी सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं. चीड ही निर्माण होणारच, कारण तुम्ही इतका मार दिला इतक्या आत्ता पण सांगतो तुम्हाला, मला वाटतं आमच्यातलं इथं असं नाही एखादा त्याचा आत्ता बी 13 गोळ्या त्याच्या हातले कसे मारू शकणार. मुंबईपर्यंत पोरं ऍडमिट केले तरी नाही निघाले. काय त्यांच्या त्या फुफ्फुसाच्या खाली मासा उतरून बसले, ते कसे काढायचे हे सुद्धा आता नाही निघाले. म्हणजे इतका अन्याय काय केलं होतं तर काहीच नाही बसले. अगोदर त्या रात्री 500-700 आले, ते म्हणले फक्त तुम्ही मी एक उपचार घेत नाही, मी पाणी घेत नाही, जेवायचा विषय नाही, इतकं कठोर उपोषण करतो. तर ते SP साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मग ठरलेला शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपटली अंतरवाली केली की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणाली ज्या ड्युटी केली तितकी बिथरल्याला माफ शांत नाही करायचं, जमवता कोणालाही ते तुम्ही वापस नाही पाठवते, तुम्ही वापस पाठवले, कौतुक केलं. त्याच्यावर 2 दिवसाला इतके पोलीस घेऊन आले फक्त उपचारासाठी. ठीक आहे चला, दुसऱ्या दिवशी मला काय होत नाही माझा चांगला आहे, कारण मी 12 दिवस बिना पाण्याच्या कसे पण राहतो. आणि दुसराच दिवस होता, मला असं कसं करायला, ठीक आहे म्हणलं तरी पण तुमचं म्हणणं आहे चला उपचार घेऊन टाक. वापस गेले 500-600 जेवढे पोलीस होते ते सगळे वापस गेले. ठीक आहे म्हणजे आता उपचार घेतो म्हणजे सरकारकडून उपचाराचाच आग्रह होता, उपचार घेतो म्हणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मग इतके आणले की ते कोणाला समजत येत नव्हते. इतके आणले. मग त्यांच्या काही 10-12 गाड्या अशा होत्या, त्यानुसार त्यावेळेस ते काय म्हणत तोडून न्यायचे त्यांना. नुसतं त्यावेळेस काय याच्यात नुसत्या काठ्याच होत्या, काय याच्यात हेल्मेट होत, वेगळा वेगळा प्रयोग सगळे याचे, काही याच्यात ते दूर व्हायचे आणले होते असे. आणि त्यांनी आता म्हणजे 300-400 पोलीस डायरेक्ट त्या आमच्या लोकांमध्ये आडवा, आणि ते 2-3 जण त्यांच्या पांढऱ्या कपड्या सुद्धा काही लोक होते. आमच्या लोक लक्षात येत होती काय चाललंय. त्यांनी फक्त ढकला ढकली केली आणि त्या माईकचे वायर तोडले. माईकचे वायर तुटले की आवाज जायचा बंद, आमचा आवाज जायचा बंद झाला. त्यांच्यात एकमेकाला त्यांनी काय एक चापटे मारले वाटतं बहुतेक, आणि ते कोपर आणले बघा, पोलिसांना कोपर आणले, नमनबाजी काही काही पोलीस काही काही आकलत होते की तुम्ही हे नका करू, ही वाईट घटना आहे, तुम्ही असं करू नका. मग काही ते कोपर आणले, पोर 2-4 खाली पडले, खाली पडले वरून पोलिसांना आणून पण एका सुरू झाला अचानक. ते इतकं युरोपाला गेलं की ते क्षण काढायचं म्हणलं तरी वाईट वाटतं.
पाटील साहेब, तुम्ही आता म्हणला मगाशी बोलताना तुम्ही सांगितलं की 57 लाख नोंदी सापडल्या. या कंप्लीट नव्याने नोंदी सापडल्या का तुमच्या आंदोलनात, कारण त्यात जुने किती आहे?
जुना पत्रकार संघ मी इथं नाही कुठे बोलणार.
मी 3 वेळेस मोठमोठ्या सभातून विचारलं की ज्याला 5 ते 6 लाख लोक असतात. ह्या जुन्या नोंदी आहेत त्यांना मला सांगा. सरकारनं आतापर्यंत सांगितलं नाही, पण आम्ही अशी शक्यता घेतली की जर 57 लाख नोंदी सापडल्या, 39 लाख प्रमाणपत्र वितरित केले तर याचा अर्थ या सगळ्या नव्या. फक्त इतक्या का सापडल्या म्हणजे आपण तर त्याचं कारण सुद्धा आम्ही आमच्या मनानं बोललो. 80 ते 82% आरक्षण हे विदर्भात आहे. एक अंदाज आहे, आकडा मागा पुढे होऊ शकतो. 40, 45 ते 55% आसपास पश्चिम महाराष्ट्रात, खानदेश, कोकण आणि मुंबई या प्रकारचा आहे. 100% कुठेच नाहीये. मग यांच्याकडे सहज सापडते कुणबी नोंदी, ह्या यांच्याकडे सहज सापडतात. मराठवाड्यात वंशावळी जुळायला लागते, त्यामुळे हे आकडा सापडल्यामुळे स्पीड जास्तीचा मोठा झाला. म्हणून ह्या नोंदी नव्याच्या, कारण ओरड कोणाची नाही. मिळालं तर प्रत्येक जण खुश होतोय, फोन करून सांगतोय आमचं पूर्ण गाव निघालं, कुणी म्हणते असं म्हणजे नोंदी जुन्याच्या म्हणजे पूर्वीच्या, पण त्या नव्यानं सापडल्या असा एक अंदाज आहे. म्हणूनच आतापर्यंत खूप ओरड झाली.
महादिवाळीची तयारी केली असली, महादिवाळीची तयारी केली असली तरी लढाई अजून संपलेली नाहीये. त्याचं कारण असं की मी दोन बाजूवरती कायदेशीर म्हणजे न्यायालयामध्ये देखील आज एक याचिका दाखल झाली आहे, हे सगळं असंवैधानिक असल्याचं सांगणारी, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्यांचा उल्लेख केला, ज्यांचं नाव घेतलं नाही, त्यांनी असं म्हटलंय की मंडल कमिशन रद्द करून तुम्ही दाखवा अशा पद्धतीचं आव्हान, हे प्रति आव्हान तुम्हाला दिलेलं आहे.
आणि माझी त्यांना पुन्हा विनंती, एक वयानं म्हातारा माणूस म्हणून ते त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारल्या नाही ना आम्हाला गोरगरिबाच वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटोळं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे, कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत आम्ही. आम्हाला नाही वाटलं करायचं. गोर गरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना एकदा समजून सांगतो, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तू गोरगरीब पोरांचं नको वाटलो. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन 3 केसेस मागे घेतल्या त्याचे. त्याला जर असं चॅलेंजच द्यायचं होतं आणि ओबीसी बांधवांचे त्याला मायाच असती तर धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलचं मी त्याला चॅलेंज दिलं होतं की तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलची भूमिका स्पष्ट कर, आणखी केली नाही. ज्या 12 बलुतेदार जाती त्यांना ते आरक्षण खाऊ देत नाही. त्यांनी मला पुसद वाशिम मध्ये येऊन सांगितलं होतं वेगळा प्रवर्ग आमचा करायचा, त्याबद्दलची भूमिका सांग म्हणलं नाही सांगितले. आम्ही तरी सांगितले यांचा NT VCT सारखा वेगळा प्रवर्ग करावा म्हणजे यांना धक्का लागणार नाही यांच्या भविष्याला, त्याबद्दलही केलं नाही. हे असे चॅलेंज चॅलेंज देऊन याच्या राजकीय स्वार्थासाठी हे सगळं आरक्षण झाले. म्हणून सामान्य ओबीसी बांधवांनी त्याला शांत राहायचं सांगावं की तू आरक्षणाच्या बद्दलचे चॅलेंज करू नको, काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं.
बाळासाहेब खराटेंनी ओबीसीचं आरक्षण चॅलेंज केले कोर्टात, आपल्याला माहिती ती याचिका आहे, ते आपल्यासोबत राहिलेले आहेत. मग आता तुम्ही ओबीसी मध्ये सगळे आलेले आहात, मग ते उद्या जर चॅलेंज झालं तर तुम्ही त्यांना विनंती करणार का ती याचिका मागे घ्या?
कोणाला आता आम्ही टाकायचे म्हणतो, ते जर येड्यावानी करायलाच लागला, आम्ही गावखेड्यात हिंडणार आहेत, डायरेक्ट करणार नाही.
बाळासाहेब खराटे ओबीसी.
मी पुन्हा पुन्हा ते सांगतो, या पत्रकार संघात की सगळं खरं बोलतो, बाहेर खरं बोलाय. आम्ही आणखीन गावखेड्यात जाऊन विनंती करणार की याला समजून सांगा, मंडल कमिशन चॅलेंज होतोय, आम्हाला नाही कोणाचं वाटलं करायचं, याला हे आमचे चॅलेंज करायचं बंद कर. तीनदा झाले आमचं आरक्षण घालवायचं, काही पडद्याच्या मागून येत, काही पडद्याच्या पुढून येत, कोण कोण काय करतं आम्हाला काही मिळत लागत नाही. माग अशी झालं तरी आमचं कुंकड हळदीत चांगलं मिळत लागत. आम्ही 70 वर्षापासूनच्या नोंदी सापडल्या तरी म्हणते हे मागच्या दारातून आले, मागच्या दारातून कोण कोणी असतात, सगळ्या पुढून आल्या, देखता इथं समिती काम करते तरी तो मागच्या दारातून आल्या. म्हणजे आमच्या विषयीचं जे आकाश आहे ते त्यांनी सोडून दिला पाहिजे. आता तर नोंदी सापडली, हे जर मागचा ठीक आहे झाला, 2 वेळ झालं, राणे समितीच्या टायमाला झालं, गायकवाड कमिशनच्या वेळेस झालं, भोसले साहेबांचा अहवाल आला त्यावेळेसही तसंच झालं. तुम्ही ज्या ज्या वेळेस करायचं त्या त्यावेळेस मराठ्यांच्या विरोधात केलं. ज्या ज्यावेळेस सारथीचा निधी दिला गेला त्यावेळेस तुमची हीच भाषा, ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला भाग भांडवल दिलं त्यावेळेस तुमची हीच भाषा, PhD धारकांना काही निधी दिला त्यावेळेस हीच भाषा, आधी संख्या पद्धत निर्माण करून ESBC आणि ECBC चे विद्यार्थी घेतले त्यावेळेस पण तुमची हीच भाषा. कधीतरी तुम्ही कोणाचे तरी मुलं स्वतःचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघून प्रत्येक आकसच व्यक्त करावा असं नसतंय, परंतु थांबत नसेल तर नाही.
भूमिका जी आहे ती इमोशनल आहे, भावनिक भूमिका आहे, तुमच्या सुरुवातीपासून चर्चा आहे. तुम्ही ज्या आरक्षणाची मागणी केली त्याला त्याच्यामुळे काही तांत्रिक मुद्दे उपस्थित होतात, टेक्निकल ग्लिचेस ज्याला म्हणतात. एसीबी एकतर कुणबीचं आरक्षण घेत आहेत किंवा एसीबीसीचं आरक्षण घेत आहेत अशी परिस्थिती आहे. आता ज्यांनी एसीबीसीचं आरक्षण घेतलेलं आहे मराठा किंवा कुणबी समाजातल्या मुलांनी, त्यांना कुणबी समाजाचा ओबीसीचा लाभ घेता येणार नाही. काही ठिकाणी मोठे तांत्रिक मुद्दे निर्माण झाले आणि असं होऊ शकतं जर या केसेस कोर्टामध्ये गेल्या, ओव्हरलॅप झाल्या, राजकीय त्याच्यातला भाग सोडून जरी दिला तरी तांत्रिक मुद्द्यांवर आणि कायदेशीर मुद्द्यांवर जर कोर्टामध्ये लढाई झाली तर हे आरक्षण जाईल अशी परिस्थिती आहे असं कायदे तज्ञांचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुम्ही भूमिका काय घेणार? आंदोलनाला जे मिळालं ते परत कोर्ट केस मध्ये जर जाणार असेल तर पुन्हा भ्रमनिरास होणार नाही.
कोणचं आरक्षण म्हणता? विषय आता तुम्ही
दोन्ही आरक्षण एका वेळेस एकाच
नाही, एक नाही होऊ शकत.
एका वेळेस एकाच आरक्षणाचा लाभ घेता येतो. पण आता असे केसेस निर्माण झाले की आधी एसईबीसीचं आरक्षण घेतलं आणि आता ओबीसीचं तुम्ही जे म्हणताय ते आरक्षण मिळेल, तर त्यातला नवीन जो मुद्दा तयार होतोय तांत्रिक, त्याच्यामध्ये ही दोन्ही आरक्षण रद्द होऊ शकतात न्यायालयामध्ये. एकाच प्रवर्गाला दोन वेगवेगळे आरक्षण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मिळतात, हे जर न्यायालयामध्ये सिद्ध झालं तर ही दोन्ही आरक्षण रद्द होऊ शकतात, ज्याच्यामध्ये कुणब्यांचं सुद्धा नुकसान होईल. आणि तुम्ही पहिले EWS जे आरक्षण आहे ते त्या संदर्भात 8 आणि पहिलं जे आहे, तुम्ही एकीकडे आता कुणबी आणि मराठा एकच आहे असं म्हणून जे लॉजिक दिलं त्याच्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळेल. आता ओबीसीचं आरक्षण रद्द करा असं जर तुम्ही मागणी केली तर त्यात तुम्ही येत आहे.
त्याचा अर्थ तसा नका, त्याचा अर्थ असा आहे की आम्हाला करायचंच नाही. शक्यतो तुम्हाला सांगतो 99% आम्हाला त्यात पडायचंच नाही, कोणाचं वाटलंच नाही. परंतु आता आमच्या ज्या नोंदी सापडल्या त्या चॅलेंज पडत नाही. तुम्हाला 57 लाख चॅलेंज करायला लागते, सगळे एकत्र न्यावं लागणार, पर माणूस तुम्हाला चॅलेंज करायला लागणार. ही साधी सोपी प्रक्रिया नाही. कारण जर आमचं शासकीय नोंदी या भारतातल्या पहिल्या नोंदी आहेत की मराठा समाज हे चॅलेंज होणार नाही. ह्या चॅलेंज झाल्यानंतर ते आरक्षण राहूच शकत नाही. आणि ECBCच्या बद्दल समाज ठरवून तुम्हाला कोणतं घ्यायचं, तर आमची मागणी आपल्या जर शासकीय ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर आपण सगळ्यांनी ओबीसी आरक्षण घ्यायचं. याच्यापासूनचा डबल फायदा आहे तो राज्यात पण आणि केंद्रात पण. म्हणून शक्यतो सगळा भर इकडेच राहणार. ECBCच्या बद्दलचा ते खूप लांबचा प्रश्न आहे. क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात येईलच का, कारण ती उपचारात्मक याचिका आहे. त्याच्यावरती ती जर ओपन कोर्टात आली तर जर तरचा प्रश्न, ते खूप किचकट प्रक्रिया आहे. त्यामुळे हे सोपं इथं मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात आलेल्या नोंदी सापडल्या तर आपण सगळ्यांनी हेच घ्यावं आणि आपल्या पोरं मोठे करावे. आणि ज्यांना ECBCचं घ्यायचं, ज्यांना वाटतं की आम्ही ते घ्यायचं, जर ते टिकलं नाही तर तुमच्याच पोरांचा वाटोळा होणार आहे. म्हणून या श्रमिक पत्रकार संघातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान करतो की तुम्ही आहे हे ओबीसीचं आरक्षण घ्या, त्या नादात परत असं होऊ नये की ते पुन्हा उडायचं तुमच्याच लेकराचं वाटोळं व्हायचं.
राजकीय आरक्षणाबाबत बोलला नाही का? राजकीय आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण होईल त्या राजकीय प्रतिनिधित्व मिळण्यासाठी ते आरक्षण होतं. म्हणजे मराठा ओबीसी असं जे राजकीय आरक्षण असतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, विधानसभांमध्ये, त्याच्यामध्ये जर मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळाले तर ते ओबीसी लढते. त्याच्यामुळे ज्या इतर ओबीसी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व यापूर्वी मिळालं ते मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्याच्यावरती तुम्ही अजूनपर्यंत कुठलीच भूमिका जाहीर केलेली नाही. इतर जे ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण होतं ते पूर्णतः फेल ठरेल जर ही प्रमाणपत्र मिळाले तर राजकीय प्रक्रिया, त्याचं काय करायचं?
आणि पण आम्हाला त्या राजकीय बाबत भूमिकेचं नाही, ते नाही करायला पाहिजे. आपण आमची खरी खरी भूमिका अशी आहे की आम्ही लढताना मराठ्यांच्या पोराला शिक्षणात, नोकरीत आणि हे ओबीसी आरक्षणातला फायदा झाला पाहिजे यासाठी लढाई होती. मराठा आणि कुणबी एकच यासाठी पण तसे पुरावे पण दिले. फक्त आमचं एक म्हणणं त्यांचे जे फायदे माणूस म्हणून ते आमचे पण झाले पाहिजे याच्या मात्र
राजकीय आरक्षण नाकारणार का तुम्ही?
त्यांचे जिथं ओबीसीचे फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजे.
मग राजकीय आरक्षणाचा उपयोग काय? ती जी प्रक्रिया, ती व्यवस्था जी निर्माण केली होती राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून, त्याचं काय?
त्याचे वाटतं
त्या उद्देशाचं काय?
ते उद्देश धरून हे आंदोलन बी नाही आणि मागणी नाही, पण त्यांचे जिथं फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजेत या मताशी मी ठाम आहे. मराठा समाज सुद्धा ठाम.
राजकीय आरक्षण नाकारणार नाही.
त्याला ऑलरेडी प्रतिनिधित्व आहे ओबीसीचं राजकीय आरक्षण
राजकीय आरक्षण तुम्हाला ऑलरेडी ऑलरेडी सगळ्यात जास्त तुम्हाला पावर आणि वावर दोन्ही गोष्टी माहिती आहेत मराठा समाजाच्या. मग जे राजकीय आरक्षण ओबीसींना मिळतं ते तुम्ही नाकारणार का?
त्यांना जे फायदे होते ते आम्ही काय घेऊ?
ऑलरेडी तुम्हाला राजकीय
मग
काय घेऊ?
प्रतिनिधित्व आहे ना ते. ऑलरेडी मराठा समाजाला राजकीय प्रतिनिधित्व आहे.
ऑलरेडी आहे ना मराठा समाजात, तुम्ही बहुसंख्येच्या जोरावर झुंडशाही करणार का?
एकदा एकदा असं नाही म्हणायचं. झुंडशाहीचा काय संबंध? एक हक्क मागतो त्याला झुंडशाही म्हणतात काय?
जे ऑलरेडी आहे ना तुम्हाला राजकीय
काय कुठं त्यांच्याच मुळे वाटोळं झालंय आमचं, त्यांच्याच मुळे वाटोळं झालंय आमचं सगळं. आम्हाला एकदा आम्ही मागणी करतोय ती मिळू द्या, आम्ही समाज ठरवू पुढच्या त्या भूमिकेबद्दल काय करायचं ठरवू.
पाटील साहेब, तुमची सुरुवातीची जी मागणी होती, म्हणजे आंदोलन होतं, ते फक्त मराठवाड्यात होतं, त्याच्यामध्ये निजाम काळातल्या नोंदी तुम्ही बोलत होता. आता काय झालं की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी करू लागला. उर्वरित महाराष्ट्रात तुमच्यावर काही दबाव वाढू लागला होता.
नाही, गफलत केली होती सरकारनं, ती आज या इथून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरळ होईल. अगोदर नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली, मुख्य सचिव महसूलचे, त्यांना 3 महिन्याचा वेळ दिला होता की तुम्ही महाराष्ट्रभरातल्या आणि मराठवाड्यातल्या नोंदी सापडायच्या. त्यांनी 3 महिने काम नाही केलं. पुन्हा शिंदे साहेबांची समिती नेमली. आम्ही सांगितलं होतं महाराष्ट्रातल्या मराठवाड्यासह नोंदी शोधा. त्यांनी सुरुवातीला फक्त मराठवाड्यातल्या शोधल्या आणि ज्यावेळेस अहवाल केला त्यावेळेस आम्ही सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना आणि आलेल्या मंत्री महोदयांना विचारलं की तुम्ही मराठवाड्यातल्याच का शोधल्या, अहवाल का दिला तुम्ही? राज्यासाठी इलाज का नाही? मग त्या दिवशी त्यांनी यांचा आम्हाला भेद करायचा नव्हता, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असं तुम्ही भेद करून पुन्हा या महाराष्ट्रात नका निर्माण, तुम्हाला आजच तुम्हाला राज्याचा दर्जा द्यावा लागेल. आणि त्या दिवशी
आंदोलन उभारलं मराठवाड्यासाठी, त्या मराठवाड्याला काय मिळालं?
नाही.